नमस्कार मित्रांनो, Me Pranay. आपल्या भारतामध्ये एक म्हण प्रचलित आहे, ती म्हणजे जोपर्यंत सामान्य नागरिकांचा मृत्यू होत नाही तोपर्यंत माननीय सरकारचे काही डोळे उघडत नाही. अशीच एक घटना या म्हणीला साजेशी पुरेशी होणारी घटना आपल्या समोर मी घे-, घेऊन येत आहे. ती म्हणजे पुण्यातील मावळ तालुक्यामधील इंद्रायणी नदीवरती बनलेलं हे पूल, जे ब्रिटिशकालीन सांगण्यात येतं, ज्याची डाग दुरुस्ती दोन हजार तेराला पीडब्ल्यूडी अर्थात पूल सार्वजनिक कामगार विभाग यांनी केली होती. या पुलाची डाग दुरुस्ती केली होती. मी पुलाची डाग दुरुस्ती म्हणतोय म्हणजे या पुलाला जिथे जिथे काही समस्या आहेत त्या समस्या दुरुस्त करण्याचं काम हे पीडब्ल्यूडी ने दोन हजार तेरा चौदाला केलं होतं. दोन हजार एकवीस ला मी स्वतः या पुलावरती गेलो होतो. या पुलावरती जात असताना मी स्वतः माझ्या मित्राला म्हटलं होतं की हे पूल कधीही ढासळू शकतं. त्यावेळेला सांगितलेली घटना ही आज साजेशी पुरेशी झालेली आहे. आणि मीच नाही तर प्रत्येक गावकऱ्यांनी सांगितलेलं होतं की या पुलाची अवस्था जीर्ण अवस्था झालेली आहे, हे पूल कधीही ढासळू शकतं. त्यामुळे गावकऱ्यांनी फक्त आणि फक्त इथे शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी वाहतुकीसाठी ही हे पूल सांगितलं होतं. या पुलावरती साधं टू व्हीलर सुद्धा जे घेऊन जाण्यासाठी बंदी करण्यात आली होती गावकऱ्यांकडून. परंतु मला हा प्रश्न पडतो की जर दोन हजार तेरा चौदाला पीडब्ल्यूडी ने ह्याची डाग दुरुस्ती केली होती तर मग हा पूल पडला कसा काय? आणि ह्या पुलाच्या बार-, बारेमध्ये सांगण्यात येतं की हा ब्रिटिशकालीन पूल होता, म्हणजे सरकारकडे इतकेही देखील पैसे नाहीत की ब्रिटिशकालीन आपण वस्तू वापरत आहोत. आज सुद्धा सरकारने आठ कोटी रुपयाची तरतूद केली होती की नवीन पूल बांधण्यात यावं, परंतु ते आठ कोटी रुपये आता गेले कुठे आहेत ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह उभा होतो. तहसीलदारावरती प्रश्नचिन्ह उभा होतो की जर आठ कोटी रुपयाची तरतूद झाली होती मग पूल का नाही बांधण्यात आलं? पूल न बांधण्यामागे भरपूर जणांचे हात आहेत. कदाचित जे जे ज्यांचे ज्यांचे ह्याच्या मागे हात आहेत त्यांनी हे पैसे खाल्ले तर नाही ना, हा प्रश्न उभा होतो. प्रश्न हा उभा होतो की जर गावातल्या आमदारांना माहित होतं की जर पुलाची अवस्था अशी आहे तर ती-, त्यांनी त्या पुलाला बंद करण्यात का नाही मागणी केली? त्या ठिकाणी आपल्याला दिसत होतं की भरपूर जण पर्यटक आलेली आहेत, तर त्यांना हकलवण्याचं काम हे तिथल्या गावकऱ्यांनी का केलं नाही, ह्यावरती देखील प्रश्नचिन्ह उभा होतो. प्रश्नचिन्ह माझ्यावरती देखील उभा होतो की दोन हजार एकवीस ला जर मला माहित होतं की हे पूल कधीही ढासळू शकतं तर त्यावेळेला मी सुद्धा आवाज का नाही उचलला? जर त्यावेळेला मी आवाज उचलला असता तर अशी घटना आज घडली नसती. प्रश्नचिन्ह हा सरकारवरती उभा होतो. देवेंद्र फडणवीस झाले आणि एकनाथ शिंदे झाले, हे सारखे पुण्याच्या दौऱ्यात येऊन सुद्धा त्यांच्या नजरेत हा पूल कसा काय आला नाही, ह्यावरती देखील प्रश्नचिन्ह उभा होतो. प्रश्नचिन्ह हा सरकारमध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीवरती उभा होतो की आठ कोटी रुपयाची तरतूद असून सुद्धा या पुलाला नवीन बनवण्यात का नाही आलं? आणि प्रश्नचिन्ह हा इतिहासावरती उभा होतो की ब्रिटिशकालीन हा पूल असून सुद्धा आपण ह्याला वापरण्यात का घेत होतो? आता ह्या ठिकाणी सहा जणांचा ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना आपण पाच पाच लाख रुपये तर द्याल, परंतु त्यांच्या नातेवाईकांचा जो दिवा विझलेला आहे तो विझवण्याचा, तो दिवा पुन्हा जळवण्याचं काम काही माननीय सरकार करू शकते का, ह्यावरती देखील प्रश्नचिन्ह उभा होतो. मला हे कळत नाही की हे म्हण या पुलाला कशी साजेशी पुरेशी ठरते.
ही म्हण खरी ठरते या ठिकाणी की भारतामध्ये जोपर्यंत सामान्य नागरिकांचा मृत्यू होत नाही तोपर्यंत माननीय सरकारचे डोळे उघडत नाही. ह्या ह्या गोष्टीवरती आपलं काय मत आहे हे या चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन तुम्ही बोलू शकता. चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, कारण मला ह्या मुद्द्यावरती सबस्क्रायबर्स नको आहेत. मला एवढी गोष्ट माहिती आहे की माझा आवाज हा दूरपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमची मदत असणं फार गरजेचं आहे. कमेंटमध्ये सांगा की मी जे मुद्दे मांडलेले आहेत ते बरोबर आहेत की नाही, आणि याची डागदुरुस्ती आता कधी केली जाईल किंवा नवीन पूल आठ कोटी रुपयाचं हे नवीन पूल कधी बनवलं जाईल, जर बनवलं जाईल तर काय त्याची तारीख असेल हे सुद्धा सरकारने सांग-, सांगितलं पाहिजे. आणि ज्या वेळेला ह्या तरतूद केली होती आठ कोटी रुपयाची त्यावेळेला हे पूल का नाही बांधलं ह्याचं सुद्धा सरकारने उत्तर दिलं पाहिजे. जय हिंद.
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका.
तर जावईने नातू नाही
सापडेल सापडेल. काय किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज पडल्यावर.
ब्रिजवर होते. तुम्ही काळजी करू नका.
सापडले माझी जिजू आणि मा- त्यांचा मुलगा नाही सापडत.
सापडेल सापडेल बेटा. एक काम कर, कोण आहे इथलं? तुम्ही असं करा, एक मिनिट, हे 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 घेऊन जा, जावा जावा.
रोहित माने, विहान माने दोघं जण.
काही काळजी करू नका, प्रार्थना करत राहा.